आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची.
K D M C अतिक्रमण पथक अलर्ट मोडवर, फेरीवाल्यांवर धडक कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात फेरीवाला आणि दुकानदारांनी अतिक्रमण केल्यामुळे वाहतूक कोंडीची आणि फुटपाथवर समस्या निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर उपायुक्त समीर भूमकर आणि सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांच्या आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रुक्मिणीबाई दवाखाना ते दिलीप कपोते वाहनतळ, कल्याण स्टेशन परिसरातील गुरुदेव हॉटेलपर्यंत या मार्गावरील अतिक्रमण वारंवार सूचना देऊनही हटवण्यात आले नाही. अतिक्रमण बी वॉर्ड आणि सी वॉर्ड यांच्यातर्फे संयुक्त पद्धतीने अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये नाशवंत माल, कपड्यांची अंदाजे दोन बोचकी, लोखंडी दोन टेबल, टायपिंग मशीन, दोन हातगाडी आणि अनेक खुर्च्या जप्त करण्यात आली. ही कारवाई ब आणि क प्रभाग मिळून एकत्रितपणे करण्यात आली. ही कारवाई अधीक्षक ज्ञानेश्वर कंखरे आणि श्री पाटील साहेब यांच्या निर्देशनाखाली पार पाडण्यात आली. तसेच मुख्यालयाचे कर्मचारी पण यात सहभागी होते. कारवाईमुळे रस्ता पूर्णपणे मोकळा झाला आणि अतिक्रमणे हटवण्यात आली. आता नागरिकांना कोणत्याही अडथळ्याशिवाय रस्त्याचा उपयोग करता येईल. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.